काही साहेब पडी जावानंतर समस्या सॉल्व्ह होतील आणि जिंकानंतर समस्या सॉल्व्ह होत नाही. अहो कोणीच ना प्रश्न नाही, बरोबर आहे.
बरोबर.
बडा गावी साहेब काम आहे तिथे बडी.
ऐकिल्या ऐकिल्या जो माणूस मंत्री राहिला बरं राहिला तर काम नाव काही मला तीही कौतुक नाही बरं का. माले प्रश्न मनमा बसताना नाव प्रश्न आली राहणार की कोणी प्रश्न नाही विचारता राहणार. काय प्रश्न की कोणी समस्या काय आहेत आणि जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष कोईले बनावा तर कोणती समस्या सॉल्व्ह होई जावा विचारता नाही होणी. माले मला खूप आई वाट राहणार. आणि त्या जरी इतर समाजा कोणी आदिवासी समाज होईल, दलित समाज होईल तर मला माफ कर जाता, मी सत्य बोल राहणार की बोल राहतो का बरं. अहो समाज पूर्वाश्रमते याचे डोरे व्हायला लावा, याचे बांबू कापायला लावा, डोर कोई मारायला लागणार, टोकरी कोई मारायला लागणार, काहीच नाही बोलणार. एस एस टी माली द कलम तीनशे बेचाळीसचा खतरनाक एस टी ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिला की त्यामा एक आणि दोन मा कोणी बदल नाही करू शकत कलम तीनशे बेचाळीस मा एस टी ना आरक्षण मा. पण ते आरक्षण जाई अशी बी मागल्या वेळेस डंका पिढा होता यासनी, बरोबर. पण कोणीच जरी त्या आरक्षण माई वगैरे एस बी सी टाकलं तरी कोणीच काही नाही बोलणार. आणि आज सुद्धा प्रश्न नाही विचारता ते कानून मंत्री जातो नेत्यांना, बरोबर का? आता ते बीजेपीना नेता आहेत ते का मी ठेकेदार आहे ना, मी पदाधिकारी. हा मी कृष्णा भाऊ मना कोणीतरी समाजा कार्यकर्ता एक नेता होय ना, तिथला की आवड सिंगल आम्ही करतो आम्ही तिथला की न्याय नेत्याला मोठा करा ना, मग ते आपला आणि नेता त्या आणि त्याला, बरोबर की नाही. तर मना समाजना कोणतरी माणूस मोठं करा, त्या माणूसनी म्हणून त्या मागे आम्ही उभा राहायला. जरी त्या सामाजिकदृष्ट्या माफ करा भाऊ, सामाजिकदृष्ट्या जोड जोड जोडणा कायदा मला जास्त माहिती होती त्याच्यापेक्षा, बरोबर की नाही. अहो पहिला उद्देश होता बीजेपी जावाना. आता रहस्य सांगितलं ना आदिवासी समाजाचे कार्यकर्ता होते त्यासनी ऐकले हो. डॉक्टर गावित साहेबले टोकरे कोळी समाजने का मतदान करो, बीजेपीले का मतदान करो, आम्ही धर्मधार्जिक देत, आम्ही हिंदुत्ववादी म्हणून नाही, हा समाज म्हणून का मतदान करो ते सांगितलं. कारण आदिवासी समाज मा म्हणजे भिल्ल समाज आपण जो कोई भी एक प्रकार एस टी देतात आदिवासी, काही विषय नाही. परंतु जर का काँग्रेसना करते उभा राहील तर कोण उभा राहील? किरण तडवी. बीजेपीने कधी उभा राहील? डॉक्टर विजयकुमार गावित, बरोबर. तर या दोन्हीपैकी निवडीने पोलीस लगेच बटकाई सुलभ कॅस कास्ट आणि व्हॅल्यू भेटी जाय असं त्यांनी नाही व्हावं कारण त्याने मागे तरी मग आम्ही बीजेपीला का मतदान करो हा प्रश्न का तुम्हाला मनमा होणार नाही, याने मला खूप खंत आहे आज. असं आहे की या बठ्ठा समाजना बडासी स्ट्रॉंग संघटना जर का होईल तर आदिवासी एकता परिषद, मग त्यानंतर मग आदिवासी क्रांती दल, खूप काही संघटना आहेत, जय जोहार, आपकी जय. आदिवासी समाजमा सुद्धा भाऊ खूप दुकानी आहेत आणि खूप संघटना आहेत, खूप पदाधिकारी आहेत त्यासाठी लक्षामध्ये. पण असं आहे की एस टी पेसानंतर बटा गावेसना मास्तर, बटा अधिकारी, बटा म्हणजे डॉक्टर राजेंद्र भारुड कलेक्टर होतात ना, तो फक्त एस टी पेसामुळे लक्षामध्ये ठेवा. तर आदिवासी समाजमा पण अशी स्ट्रॉंग युनिटी जर का होई तर ती कर्मचारीच नाही. डॉक्टर गावित ना म्हणजे हिनाताईले पहिल्यांदा विरोध जर का होईना होई तर डॉक्टर राजेंद्र भारुडे यांनी करा होता. आणि डॉक्टर राजेंद्र भारुडे व्हिडिओ आहे की ताई मी तर कलेक्टर आहे, मी तर हा जिल्हा सोडून जाणार आहे, तो पण षडयंत्र होता हिनाताईले पाळाना. या नेता समाज एक संघटना आहे, त्या संघटना स्टुडिओ आहे, त्या संघटना गाणं होतस. ती संघटना ना तो मुद्दाम ते नागपूरना राजेंद्र मरजकोल्हे जो आहे ना, अहो आपला विरोधमा बेहरा जी केस होती दिल्लीमा आपण हरलो ते केस, आणि त्यामुळे बठा अधिसंख्य होयात आपला लोके एस टीवर लागणार एस बी सी करली तर आणि अधिसंख्य होयात आपला पन्नास हजार नोकरीवाला घर एक अकरा अकरा महिना कॉन्ट्रॅक्टरवर फक्त ओरिजिनल एस टी महिना लागला बरं का. पण या संघटना डॉक्टर गावित नाही चालावे. का बरं नाही चालावे की डॉक्टर गावितले खरं जाऊ का, डॉक्टर गावितले डॉक्टर गावित राष्ट्रवादी मध्ये यायला होत ना, डॉक्टर गावितले बीजेपी बी काही लेनदेन नाही. का बरं? कारण डॉक्टर गावितच एक स्वतः पक्ष स्वतः.